नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर आणि एक महत्त्वाची सूचना कांदा निर्याती संदर्भातील आहे. तर मुंबई या ठिकाणी 400 कंटेनरचा खोळंबा काय त्या संदर्भातील सविस्तर महत्त्वाची लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जर बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता JNPT संकेतस्थळ अपडेट नसल्याचा फटका, कांदा निर्यातीसाठी मुंबईत 400 कंटेनरचा खोळंबा, कराबाबत 4 दिवसांनी स्पष्टता. बघू शकता बाजार समितीतील दरात 500 रुपयाची घसरण. कांदा उत्पादक क्षेत्रात निवडणुकीच्या टप्प्या या ठिकाणी टप्पा येत आहे. केंद्राने लगबगीने निर्यात बंदी उठवली, मात्र निर्यातीनंतर 4 दिवस JNPTचे संकेतस्थळ अपडेट न झाल्यामुळे तोपर्यंत निर्यातीवरील कराबाबत स्पष्टता येऊ शकली नाही. परिणामी तब्बल 400हून अधिक कंटेनर मुंबई बंदराबाहेर खोळंबले होते. मंगळवारी दुपारनंतर संकेतस्थळ अपडेट झाले व निर्यात प्रक्रिया सुरू झाली. मात्र खोळंबा झाल्याने फटका बाजाराला बसला असून जिल्ह्यातील सर्व बाजार समितीतील कांदा दरात पुन्हा 400 ते 500 रुपयाची घसरण बघायला भेटली आहे. सुरळीत निर्यातीसाठी आणखी 2 दिवस लागण्याचे चिन्ह भारत शिंदे, सदस्य, महाराष्ट्र राज्य कंटेनर मालक संघटना यांच्याकडून दिलेले आहे. तर यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता महत्त्वाची सूचना लासलगाव बाजार समितीकडून जाहीर सूचना सर्व शेतकरी मार्केट घटकांना जाहीर करण्यात येते की आज दिनांक बुधवार 8 मे 2024 पासून भुसार व तेलबिया शेतमालाचे लिलाव पूर्ववत सुरू होत आहे. तरी शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. तेलबिया हा शेतमाल लासलगाव मुख्य बाजार आवारात विक्रीस आणावा ही विनंती सभापती उपसभापती यांनी केलेली आहे. त्यानंतर श्री सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती श्री शैलराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यातील दिनांक 8 मे 2024 रोजी 350 कांदा गाड्यांची आज आवक झाली. आवकेत या ठिकाणी तफावत आहे, चढ उतार आवकेमध्ये होत आहे, भावासुद्धा बदल होण्याचे चिन्ह आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून.